हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM M P S C या यूट्यूब चॅनलवरती. आपण जे पी वाय क्यू ॲनालिसिस पाहिलं, त्यामध्ये इकॉनॉमिक्स विषयाचं जे आपण ॲनालिसिस पाहिलं, त्यामध्ये आपल्याला एक टॉपिक दिसला, तो म्हणजे एम पी आय. आता हा दारिद्र्य या टॉपिकमधला टॉपिक सब टॉपिक आहे आणि या निर्देशांकावरती आपल्याला प्रश्न विचारलेले दिसतात. तर मी तुम्हाला एम पी आय हा टॉपिक थोडक्यात समजावून सांगते आणि मग तुम्ही पहा, त्याच्यावर जे तुमचे पी वाय क्यू सहज सुटतील. आणि हे लेक्चर केल्यानंतर तुम्हाला एम पी आय एकदा जर तुम्ही पुस्तकातून वाचून घेतला तर ते तुमच्या लक्षात राहील म्हणजे राहील, याची मी गॅरंटी देते. त्यामुळे एकदा फक्त पाहून घे की कशा प्रकारे आपल्याला हा जो काही एम पी आय हा निर्देशांक आहे तो पाहायचा आहे. आता पहा, दारिद्र्य मोजण्यासाठी काहीतरी म्हणजे जसं जनगणना केली जाते तसंच दारिद्र्यसुद्धा मोजावं लागतं आणि त्यावरून मग देशामधले जे काही आराखडे आहेत इतरचे ते ठरवले जातात. मग आता याचा पहिल्यांदा तर आपल्याला लॉंग फॉर्म माहिती पाहिजे, तो आहे बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक. ओके, बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक, multi dimensional poverty index. I म्हणजे निर्देशांक, इंडेक्स. ओके, सो हा आहे याचा लॉंग फॉर्म. आता आपल्याला हा जो काही लॉंग फॉर्म आहे किंवा हे हे जो काही निर्देशांक आहे हा का मोजावा लागतो किंवा कशा प्रकारे तो मोजला जातो, का मोजावा लागतो, तर ऑब्व्हियसली दारिद्र्य किती आहे लक्षात आल्याशिवाय ते सोडवायचं कसं किंवा कमी कसं करायचं ते आपल्याला समजणार नाही. त्यामुळे मग आधी ते मोजायचं आणि नंतर मग जसं आपण पी वाय क्यू ॲनालिसिस केलं, काय येणार ते माहीत असल्याशिवाय काय वाचायचं हे आपल्याला लक्षात येणार नाही. तसंच मग काय कमी आहे हे कळल्याशिवाय काय तिथे सुधारणा कराव्यात हे लक्षात येणार नाही. ओके, सो त्यासाठीच हा एम पी आय असतो. मग आता कोण मोजता हा एम पी आय, तर पहा एकोणीसशे सत्त्याण्णव साल किती आहे, एकोणीसशे सत्त्याण्णव लक्षात राहील. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये संयुक्त राष्ट्रसंघ म्हणजेच कोण आहे, U N D P. कोण, संयुक्त राष्ट्रसंघ काय करायची तर एच पी आय मोजायची. काय मोजायची, H P I, human poverty index. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये U N D P काय करायची, एच पी आय मोजायची, ह्युमन पॉवर्टी इंडेक्स. ओके, मानवी दारिद्र्य निर्देशांक. मग आता हा जो एच पी आय आहे, आता सांगा फक्त दारिद्र्य कमी आहे असं म्हणून चालेल का, त्याच्याजवळ काय काय नाही आहे नेमकं हेही माहिती पाहिजे ना. म्हणजे दारिद्र्यामध्ये एकच घटक अंतर्भूत होत नाही. मी गरीब आहो असं म्हटलं ना आपल्याला लक्षात येतं का, मी बुद्धीनं गरीब आहो, मी पैशानं गरीब आहो, माझ्याकडे घर नाही आहे, माझ्याकडे सायकल नाही आहे, माझ्याकडे काय म्हणता येईल तर गाडी नाही आहे किंवा इतर कपडे नाही आहेत घालायला, अशा सगळे आयाम पाहावे लागतील ना. कोणते कोणते घटक त्या व्यक्तीकडे नाही आहे हे जोपर्यंत लक्षात येणार नाही तोपर्यंत त्याचं दारिद्र्य आपल्याला दूर करता येणार नाही. तो गरीब आहे एवढं म्हणून तिथे चालणार नाही हे लक्षात आल्यानंतर मग हा जो काही एच पी आय आहे त्याचंच नंतर एम पी आयमध्ये कन्व्हर्जन झालं. ओके, मग आता एच पी आय मोजला जायचा ही संकल्पना विकसित झाली. मग आणि दो हे जी काही संकल्पना आहे ती मग या एकोणीसशे सत्त्याण्णवचाच जो काही अहवाल होता, कुठला अहवाल होता? मानव विकास अहवाल. या अहवालामध्ये ही संकल्पना जी आहे ती मांडण्यात आली, एच पी आय. ओके, कोणी मांडली मग? U N D पीनी. कधी? एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये. कुठे? मानव विकास अहला अहवालामध्ये कोणती संकल्पना? एच पी आय ही संकल्पना तिथे मांडलेली आपल्याला दिसते. ओके, मग आता इथून तीन वर्षानं इथून तीन वर्षानं म्हणजे दोन हजार साली कोणी, दोन हजार वर्ष झाले, दोन हजार वर्ष नाही, दोन हजार साली इथून तीन वर्षांनी, थ्री इयर्स लॅटर, तीन साल बाद असं तुम्ही तिथे लक्षात ठेवा. तीन वर्षांनी काय झालं तर एक आणखी संस्था आहे पहा, O P H I, Oxford. Okay, Oxford P म्हणजे काय आहे तर पॉवर्टी, ऑक्सफर्ड पॉवर्टी. एच म्हणजे काय आहे? ह्युमन. एच म्हणजे ह्युमन, ऑक्सफर्ड पॉवर्टी ह्युमन. आणि आय म्हणजे काय आहे? ह्युमन डेव्हलपमेंट आहे, D V L O P M E N T development. आणि आय म्हणजे काय आहे तर इनिशिएटिव्ह. I म्हणजे काय आहे? इनिशिएटिव्ह. ओके, मग दोन हजारमध्ये, एकोणीसशे सत्त्याण्णव नंतर मग दोन हजारमध्ये ओ एच पी आय. तुम्ही शॉर्ट फॉर्म लक्षात ठेवा, पेपरमध्ये जर आपल्याला असा शॉर्ट फॉर्म आला तर आपल्याला ते सोडवता येईल, परंतु जर का लॉंग फॉर्ममध्ये विचारलं किंवा कधी कधी इकॉनॉमिक्समध्ये लॉंग फॉर्मसुद्धा विचारलेले आहेत, त्यामुळे आपल्याला तिथे लॉंग फॉर्मसुद्धा माहिती पाहिजे. ओ एच पी आयने ओ पी एच आयने ओ पी एच आयने Oxford poverty and dev human development इनिशिएटिव्हने दोन हजारमध्ये नवीन संकल्पना इंट्रोड्यूस केली, ती म्हणजे एम पी आय. कोणी इंट्रोड्यूस केली? ओ पी एच आय यांनी. ओ पी एच आय यांनी दोन हजार दहा सॉरी दोन हजार सालामध्ये एम पी आय ही नवीन संकल्पना इंट्रोड्यूस केली. आधी एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये एच पी आय केली होती, त्यानंतर दोन हजारमध्ये एम पी आय ही संकल्पना इंट्रोड्यूस केली. आणि मग अनेक अंगाने व्यक्ती कसा दारिद्र्य असतो ते तिथं मोजल्या जाऊ लागलं. आणि मग हे जे काही U N D P आहे, मग तिथून नंतर मग परत दहा वर्षांनी परत तिथून दहा वर्षांनी U N D P यांनी U N D P यांनी कोणाच्या मदतीने हे जे काही आपलं ओ पी एच आय आहे, ओ पी एच आय यांनी दोन हजार दहामध्ये पहिल्यांदा हा जो काही आपला मानव विकास अहवाल होता यामध्ये एम पी आय मांडण्यास सुरुवात केली. कधी? दोन हजार दहामध्ये. इथे प्रश्न आलेला आहे. ओके, इथे प्रश्न येतो कधी मांडली? दोन हजार दहामध्ये एम पी आय ही संकल्पना मांडली. इंट्रोड्यूस कोणी केली होती? ओ पी एच आयनी. ओ पी एच आय म्हणजे Oxford poverty and human development initiative. कधी? दोन हजारमध्ये. त्याच्या आधी कुठली संकल्पना होती? एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये U N D P मार्फत एच पी आय ही संकल्पना होती. आता मग एच पी आयचंच काय झालेलं आहे? एम पी आय झालेलं आहे. एच पी आयचंच काय झालेलं आहे तर एम पी आय झालेलं आहे.
ओके, मग आता तुमच्या हे इतिहास लक्षात आला असेल. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये एच पी I होता U N D P मार्फत मानव विकास अहवालात ते द्यायची, पण दोन हजारमध्ये मग या ओ ओ पी एच आयनं नवीन आणलं. मग यांना वाटलं की याच्यापेक्षा याच्यामध्ये जास्त इन्फॉर्मेशन मिळत आहे, म्हणून मग या U N D पीनं या ओ पी एच आयच्या मदतीनं दोन हजार दहापासून एम पी I मांडण्यास सुरुवात केली. मग एच पी आयची जागा कोणी घेतली? एम पी आयनी. ह्या सगळ्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगते याच्यावर प्रश्न येतात, त्यामुळे असंच लक्षात ठेवा. आणि आता मला सांगा, हे साल तुम्हाला परत वाचायची गरज पडेल का एकदा जर तुम्ही हे लक्षात घेतलं तर? ओके, मग आता आपण आलेलो आहे एम पी आयवरती. मग आता आपण पाहूया एम पी I म्हणजे काय. एम पी I म्हणजे काय? आता पहा, एक व्यक्ती आहे, एक कोण आहे? एक व्यक्ती आहे. आता एका व्यक्तीच्या काय काय गरजा असतात? अन्न, वस्त्र, निवारा हे आपल्याला माहीत आहे, त्या झाल्या बेसिक गोष्टी. पण मी तर म्हणते आता माणसाच्या गरजा खूप वाढल्यात. आमच्या लायब्ररीतल्या मुलांची बेसिक गरज आहे वायफाय, त्याशिवाय ते जगू शकत नाहीत. मग अशा आपल्या लाईफमध्ये सुद्धा अनेक गोष्टी अंतर्भूत आहेत. फक्त अन्न नाही आहे, वस्त्र नाही आहे, निवारा नाही आहे म्हणजेच आपण गरीब नाही आहोत. अनेक गोष्टी आहेत त्यामध्ये इन्क्लूड होतात. तर त्या कुठल्या कुठल्या आहेत ते पाहू. दारिद्र्य हा टॉपिक जर तुम्ही पाहिला तर शिक्षण हा टॉपिकसुद्धा आपल्याला तिथे दिसतो. मग आता आपल्याला जे काही हा एम पी I पाहायचे आहे तर या एम पी आयचे हे तीन डायमेन्शन आपल्याला पाहणं पाहणं आवश्यक आहेत. हे जे काही तीन डायमेन्शन आहेत, वन, टू आणि थ्री, हे तीन डायमेन्शन पाहणं अपेक्षित आहेत. मग आता हे तीन डायमेन्शन कुठले आहेत? तर पहिलं आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे आरोग्य. पहिलं कुठलं आहे? आरोग्य. नेक्स्ट कुठलं आहे? शिक्षण. नेक्स्ट कुठलं आहे? शिक्षण. आणि तिसरं कुठलं आहे आपलं? राहणीमान. तिसरं कुठलं आहे तर राहणीमान. पहिलं कुठलं आहे? आरोग्य, शिक्षण आणि राहणीमान. आता या तिघांना सुद्धा एक तृतीयांश एवढा भारांश आहे. आता हे जरी आपल्याला कॉन्सेप्ट समजत नसेल, हे एक तृतीयांश काय आहे बा, काय करायचं आहे तुम्हाला, तिघं जण आहेत ना म्हणून एक तृतीयांश दिलं असं लक्षात ठेवा. तिघं जण आहेत म्हणून एक तृतीयांश दिलं. आणि आता या तिघांमध्ये इथे दोन आहेत, इथे दोन आहेत आणि इथे मात्र सहा आहेत. किती आहेत? सहा. एक, दोन, तीन, चार, पाच आणि एक सहा. इथे सहा आहेत. मग हे एक तृतीयांश आहेत म्हणून याला एक षष्टमांश एक अपॉन सहा, इथे पण एक अपॉन सहा, इथे पण एक अपॉन सहा. दोन आहेत म्हणून तीन दोन्ही सहा येते म्हणून असं लक्षात ठेवा की इथे सहा येतं. इथे पण दोन आहेत, तीन दोन्ही सहा येतं म्हणून इथे सहा येतं. प्रश्न अजून आला नाही पण भारांश विचारला जाऊ शकतो म्हणून हे सांगते. आणि इथे सहा आहेत म्हणून यांना मग एक छेद अठरा, एक छेद अठरा, एक छेद अठरा, परत एक छेद अठरा आणि इथे सुद्धा एक छेद अठरा, एक छेद अठरा. की हा का बरं अठरा? सहा आहेत, सायंत्रिक अठरा, सायंत्रिक अठरा असं इथे अठरा भारांश येतं. तुम्ही जर टेक्निकली पाठ करसाल तर लक्षात राहणार नाही. मग आता या दारू दारिद्र्यामध्ये दोन कुठले कुठले येतात ते आपण पाहूया. पा पहिलं दारिद्र्यामध्ये येतं मग पोषण.
पहिलं कुठलं येतं? पोषण. आणि दुसरं कुठलं येतं? बालमृत्यू. दुसरं कुठलं येतं? बालमृत्यू. ओके, किती आहेत हे मोजायचे, एक, दोन. आता इथे शिक्षणमध्ये कुठलं येतं? पहिलं शालेय शिक्षणातील वर्ष. पहिलं कुठलं येतं? शालेय शिक्षणातील वर्ष. दुसरा दुसऱ्या ऑप्शनमध्ये शालेय शिक्षणातील वर्ष. आणि तिसरं आहे याच्यातलंच नेक्स्ट आहे शालेय उपस्थिती. शालेय उपस्थिती याला भारांश किती आहे? एक six one by six one by six, इथे सुद्धा one by six one by six. किती झाले? एक, दोन, तीन आणि चार. हा आहे तिसरा, हा आहे चौथा. आता राहणीमान, मग राहणीमानामध्ये कुठ कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत? तर पहिली आहे पहा इंधन, पहिली आहे इंधन. नेक्स्ट आहे स्वच्छता. नेक्स्ट कुठली आहे? स्वच्छता. तिसरी कुठली आहे? पेयजल. तिसरी कुठली आहे? पेयजल. त्यानंतरची कुठली आहे? वीज. ओके, त्यानंतरची कुठली आहे? वीज. नेक्स्ट आहे घर. नेक्स्ट कुठली आहे? घर. आणि तिसरी आहे मालमत्ता. तिसरी कुठली आहे? मालमत्ता. आता मग ही पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि टोटल दहा. मग आता पहा M P I, M P आयचे आयाम किती आहेत? तीन. आयाम किती आहेत? आरोग्य, शिक्षण आणि राहणीमान. आयाम झाले तीन आणि या तीन मधल्या आरोग्याचे दोन, शिक्षणचे दोन आणि राहणीमानचे सहा इथे घटक आहेत. हे जे सहा घटक आहेत तर हे सहा घटक कुठले कुठले आहेत ते आपण पाहिलेलं आहे. तर त्याला निर्देशक असं म्हटलं जाईल. मग आता आपण हे लक्षात कसं ठेवायचं तेही मी तुम्हाला सांगते. पहा, आरोग्य, पोषण नाही भेटलं तर मरण होईल. ओके, पोषण नाही भेटलं तर बालक मरून जाईल, मग पोषण बालमृत्यू. मग आता शालेय शिक्षणातील वर्ष आणि उपस्थिती, वर्ष आणि उपस्थिती हे एवढं सोपे आहे की लक्षात राहील ना. आता प्रत्येकाचं जे ट्रिक काय बनणार नाही. मग आता नेक्स्ट जे आहे पहा, याच्यात सहा आहेत, तर सहा कसे लक्षात ठेवायचे मी सांगते. एक स्त्री आहे, शेतातून घरी येते, डोक्यावर मोळी बांधून आणते. कशासाठी? संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी. खेळातलं चित्र इमॅजिन करा. इंधन डोक्यावर आणते, घरी आल्याबरोबर बिचारी घर झाडून काढते, एक भरणं पाणी आणते विहिरीवरून भरून, त्याला खेप म्हणतात, एक खेप पाणी आणते आणि त्यानंतर दिवा पेटवते. ओके, मग घर लखलखाटून निघतं आणि तीच असते बिचारीची मालमत्ता. तीच काय असते त्या बिचारीची मालमत्ता. लक्षात राहील. एक स्त्री पहिल्यांदा डोक्यावर मोळी बांधून इंधन आणते, घरी आल्याबरोबर स्वच्छता करते, त्यानंतर एक भरणं भरून पाणी आणते विहिरीवरून, एक पाण्याची खेप आणते, घरातला चुलीजवळचा दिवा लावते, तिचं घर उजळून निघतं आणि तीच तिची काय असते? मालमत्ता असते. असे सहा आयाम तुमच्या लक्षात राहतील. मग हे आहे टोटल एम पी आयचे दहा आयाम. हे दहा आयाम, ओके, निर्देशक आहेत हे, हे तीन आयाम आहेत. मग तुम्हाला याच्यावर प्रश्न आला तर आता मला सांगा, तुम्ही हे आयाम तिथले विसरणार का? अजिबात विसरणार नाही आणि तुम्ही विसरू नये अशीच माझी इथे इच्छा आहे. आता त्यानंतर महत्त्वाचा आपल्याला घटक पाहायचा आहे, तो कुठला आहे ते सांगते पहा.
मग आता आपण एम पी I म्हणजे काय पाहिलं, कधी आला पाहिला. त्यानंतर आता एम पी आयचे आपण आयाम आणि निर्देशकसुद्धा पाहिले. त्यानंतर महत्त्वाचं काय आहे पहा, शून्य ते शंभर याची जी मोजायची स्केल आहे ती कशी आहे, शून्य ते शंभर. आता शून्य म्हणजे काय आहे, अभाव नसणे. शून्य म्हणजे काय आहे, अभाव नसणे. म्हणजे त्या गो-, व्यक्तीजवळ या आयाममधल्या सगळ्या गोष्टी हंड्रेड पर्सेंट उपलब्ध असेल तर तो व्यक्ती कुठे राहील, शून्यावर राहील. शून्यावर राहील म्हणजे त्याच्याकडे काहीच नाही असं होणार नाही, उलटं आहे. शून्य म्हणजे त्याच्याकडे सगळं आहे आणि शंभर म्हणजे त्याच्याकडे तो खूप गरीब आहे, बहुआयामी गरीब आहे, त्याच्याकडे काहीच नाही आहे असं आपण तिथे म्हणू शकतो. मग आता याच्यामध्ये सुद्धा एक स्केल आपल्याला लक्षात ठेवायची आहे, तर ती कुठली ती तुम्हाला सांगते पहा. आपल्याला जर का त्यांनी म्हटलं की तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के प्लस, तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के प्लस म्हणजे पेक्षा जास्त जर का असेल, म्हणजे त्या व्यक्तीचं हे आयाम मोजल्यानंतर याचं हे फॉर्म्युल्याने मोजतात आणि हे मोजल्यानंतर जर त्याचं उत्तर तेहतीस पॉईंट तेहतीस टक्केपेक्षा जास्त येत असेल तर त्या व्यक्तीला काय म्हटलं जातं, बहुआयामी गरीब. काय म्हटलं जातं, बहुआयामी गरीब असं म्हटलं जातं. मग आता हे तेहतीस पॉईंट तेहतीस टक्केच्या आतमध्ये जर असेल म्हणजे वीस ते तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के, वीस ते तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के जर असेल तर त्या व्यक्तीला असुरक्षित गटात मोजलं जातं. असुरक्षित म्हणजे तो या बहुआयामी गरिबीकडे जात आहे. तेहतीस पॉईंट तेहतीसच्या बाउंड्रीपर्यंत जर तो येत असेल म्हणजे तो गरीब होण्याकडे वळत आहे, जात आहे, तर तो असुरक्षित या गटामध्ये येतो. आणि ज्या व्यक्तीचं दारिद्र्य पन्नास टक्केपेक्षा जास्त असेल म्हणजे पन्नास किंवा पन्नासपेक्षा जास्त, एकावन्न बावन्न किती शंभरपर्यंत, तर त्या व्यक्तीला म्हटलं जातं तीव्र बहुआयामी गरीब. काय म्हटलं जातं, तीव्र बहुआयामी गरीब म्हटलं जातं. मग आता तुमच्या लक्षात आलं असेल, याच्यावर प्रश्न आलेला आहे, आपण पी वाय क्यू यामध्ये पाहिलेला आहे की काय विचारलं जाते, स्केल विचारली जाते. मग समजा तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के असेल, त्याच्यापेक्षा जास्त असेल तर बहुआयामी गरीब, वीस ते तेहतीस पॉईंट तेहतीस टक्केपर्यंत असेल तर असुरक्षित, आणि पन्नास टक्केपेक्षा जर जास्त असेल तर सिरियस आहे त्याची कंडिशन त्या देशाची, तीव्र बहुआयामी गरीब. हे एकट्या व्यक्तीचं नाही मोजलं जात, टोटल कंट्रीचं असतं ते, तर तीव्र बहुआयामी गरीब असं तिथे म्हटल्या जातं. ओके, सो अशा प्रकारे मग ते त्याची स्केल आहे. आणि जर का मग आपल्याला वन किंवा आपण म्हणूया वन टू ट्वेंटी असेल किंवा झिरो टू ट्वेंटी, झिरो तर कोणाचं असणारच नाही, असं काही ना काही ना काही तर कमी असतेच. ओके, मग ते वन टू ट्वेंटी दिलेलं आहे स्केलमध्ये. वन टू ट्वेंटी जर असेल तर ते व्यक्ती जे आहे तो सेफ झोनमध्ये आहे किंवा त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे असं आपण तिथे म्हणू शकतो. ते झाले त्याचे स्कोअर. हे काय आहे त्याचे स्कोअर. मग आलं तुमच्या लक्षात आता मला नेमकं तुम्हाला काय सांगायचं होतं, एम पी I कधी एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये U N D P H P I देत होती, मानव विकास अहवालामध्ये देत होती. कुठे देत होती? ह्युमन डेव्हलपमेंट रिपो अहवाल म्हणजे काय म्हणता येईल आपला रिपोर्ट, येस रिपोर्टमध्ये. मग दोन हजारमध्ये ओ पी एच आयनं Oxford poverty and human development इनिशिएटिव्हनं M P I concept आणली. एम पी आय कॉन्सेप्ट त्यांनी दोन हजार दहामध्ये इंट्रोड्यूस केली किंवा ॲक्सेप्ट केली U N D पीने एच ओ पी एच आयच्या मदतीने आणि मग एम पी आय मांडायला सुरुवात झाली. मग एम पी आयमध्ये कुठले कुठले तीन घटक आहेत, आयाम कुठले आहेत? तीन, आरोग्य, शिक्षण, राहणीमान. आरोग्यामध्ये दोन, पोषण आणि बालमृत्यू one by six one by six. शिक्षणमध्ये शालेय शिक्षणातील वर्ष, शालेय उपस्थिती one by six one by six. आणि राहणीमानमध्ये इंधन आणलं, घर जाळलं, भरणं भरून पाणी आणलं, दिवा पेटवला, घर उजळून निघालं आणि ती तिची मालमत्ता आहे. इंधन, स्वच्छता, पेयजल, वीज, घर आणि मालमत्ता असे सहा आयाम त्याच्यामध्ये येतात. असे टोटल दहा आयाम या एम आपल्या एम पी आयसाठी तिथे मोजल्या जातात. ओके, सो मग एवढं तुम्हाला या चॅप्टरमधलं खूप असं इम्पॉर्टंट आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे मग आता आपल्या भारताचा एम पी आय किती आहे ते पाहणं आपल्यासाठी अपेक्षित आहे. त्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो, हे स्केल विचारल्या जाऊ शकते, कधी इंट्रोड्यूस, या तीन पेजवर तर हमखास प्रश्न जर आला ना या तीन पेजवरच येईल, याच्यापेक्षा जास्त काय विचारणार आहेत ते. ओके, तर तुम्हाला आणि नेक्स्ट विचारू शकतात मग भारताचा आपला जो काही क्रमांक आहे किंवा आपण कोणत्या गटामध्ये येतो, आपण बहुआयामी गरीब आहो, असुरक्षितमध्ये आहो की तीव्र बहुआयामी गरीबमध्ये आहो, तर ते पाहणं तिथे अपेक्षित आहे. मग आता माझ्याकडे जे बुक आहे त्याच्यामध्ये जुना डेटा आहे, तर तुम्हाला ते गुगल करून माहिती मिळू शकते. पा गुगलवर जर चेक केलं ना तर बासष्टावा क्रमांक दाखवलेला आहे दोन हजार बावीसच्या अहवालामध्ये किंवा वीसच्या अहवालामध्ये, बावीसच्या I think बावीसच्या अहवालामध्ये. सो दोन हजार बावीसच्या अहवालामध्ये भारत हा बासष्टाव्या क्रमांकावर आहे एकशे सात देशांच्या यादीमध्ये. एकशे सात देशांचं ते मोजलं जातं आणि त्यांच्यामध्ये भारत हा आपला बावीसाव्या क्रमांकावरती आहे असं तिथे म्हटलेलं आहे. मग आपले शेजारचे जे काही देश आहेत, समजा श्रीलंका असेल, आपला पाकिस्तान असेल, आपला नाही पाकिस्तान असेल, तर त्या पाकिस्तानचा कितवा क्रमांक आहे, श्रीलंकेचा कितवा क्रमांक आहे, त्यानंतर कोण कोण देश सुरक्षित झोनमध्ये आहेत ते पाहणं तिथे आपल्यासाठी अपेक्षित आहे. सो तुम्ही आपल्या भारताचा करंटचा एम पी आय मला कमेंट करा, हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करा. आणि अशा प्रकारे तुम्हाला जर का एक एक निर्देशांक आपण घेतले तर चालेल का हे सुद्धा मला कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला नेमकं सांगायचं होतं की अशा प्रकारे फोड करून जर का गोष्टी लक्षात ठेवल्या तर त्या विसरणार नाहीत. ओके, आणि शेवटी आपण जे काय पाहतोय ना हे हे S D G M D Gs आहेत. S D G M D G जे आहे ना आपलं, तर हेच त्याच्यामध्ये येतात. त्यामुळे हेच आपले उद ध्येय आहेत पुढचे आपल्या देशाला जे काही विकसित आपल्याला करायचं आहे, तर हे गोष्टी कमी केल्याशिवाय आपण विकसितकडे जाणार नाही. त्यामुळे हे शेवटी तेच आहे, आपल्याला ते S D G M D G जे करायचे आहेत तेच या गोष्टी आहेत. त्यामुळे ते सुद्धा आपल्याला तिथे पाहता येईल आणि आपल्याला ते तोंडपाठ करायचे आहेत, क्रमवारीनं पाठ करायचे आहेत, ते तुम्हाला पी वाय क्यूमधून लक्षात आलेलंच असेल. ओके, सो मग आता तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे की एम पी I काय आहे करंटचा. त्यानंतर जो काही रिपोर्ट जो होता ना सादर, तर रिपोर्टची काहीतरी टॅगलाईनसुद्धा असते, तर ती टॅगलाईनसुद्धा तुम्हाला तिथे लक्षात ठेवायची आहे. मग काय काय लक्षात ठेवा, या तीन पेजवर शिकवलेलं क्रमांक कितवा आहे, शेजारच्या एक दोन देशांचा क्रमांक बघून घ्या आणि रिपोर्टचं जे काही नाव असतं ते नाव किंवा त्याला जे काही एक थीम दिलेली असेल ते थीम म्हणूया किंवा नाव म्हणूया, तर ते नाव एवढं लक्षात ठेवा. M P I topic is done. याच्यापेक्षा जास्त याच्यावरती काहीही विचारल्या जाणार नाही. So thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.